या माझ्या सोलापूर जिल्ह्याचा इतिहास आहे. एक काळी काँग्रेस पक्षाने या सोलापूर जिल्ह्याचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशी दोन महत्वाची पदं या सोलापूर जिल्ह्याला दिली होती, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून. विजयसिंह मोहिते पाटलांनी सुद्धा या सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्यामध्ये तमाम सहकाराच्या माध्यमातून कष्टकरी शेतकऱ्यांना, गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा मातबगार नेत्यांची महाविकास आघाडी एकत्रित आल्यामुळं 100% या महाराष्ट्र राज्यातलं 48 पैकी 42 ते 40 जागा लोकसभेच्या येणार आणि प्रणितीताई शिंदे तर 1 लाख मतानं सोलापूर लोकसभा विक्रमी मतांनी निवडून येणार. आणि माझ्या मोहोळ तालुक्यातनं, प्रत्येक तालुक्यात आपली जनहित शेतकरी संघटना काम करते, परंतु मोहोळ तालुक्यातनं आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून महाविकास आघाडीचे नेते 10 ते 12 हजार आम्ही प्रणितीताईंना लीड दिल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण तमाम कार्यकर्ते मतदारसंघातले, या सोलापूर जिल्ह्यातले, माढा असो, उस्मानाबाद असो, सोलापूर लोकसभा असो, ते सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. त्यामुळं खरंच ही भारत देशामध्ये इंडियनची सत्ता आली तर भारत देश खराच कृषीप्रधान देश आहे म्हणून परत या भारत देशाचं नाव पुसलेलं, परत माझ्या शेतकऱ्यांची ओळख होईल, यासाठी आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.